आमदार संजय शिसर बोलतायत फेम दिलेली आमदार समजला नाही लिंक पाठवत तुमच्याकडच काय पॉईंट

निवडणुकीमध्ये शिवसेना लढत आलेली आहे म्हणून ही जागा शिवसेनेला सोडावी असा आग्रह आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी धरला होता मला वाटतं त्याबद्दल युतीमध्ये एकमत होण्याची शक्यता आहे आणि ही जागा शिवसेनेला सुटेल असा आमचा कयास आहे जागा सुटल्यानंतर उमेदवार कोण असेल याचा निर्णय सर्वस्वी एकनाथ शिंदे साहेब घेणार आहेत परंतु एक निश्चित आहे की ही जागा लढवल्यानंतर जिंकून आणणं तेवढंच महत्वाचं आहे याचा परिणाम मराठवाड्यातल्या सर्व जागेवर होतो कारण की मराठवाड्याची उपराजधानी आहे म्हणून आमची जी जबाबदारी आहे ही सीट निवडून आणायची ती निश्चित आम्ही पार पाडणार आहोत युतीच्या सगळ्या चर्चेमध्ये भाजपकडून यादी जाहीर झालेली आहे महाराष्ट्रातल्या जणांची अद्यापर्यंत तुमची आणि राष्ट्रवादी काँग्रेसची यादी जाहीर झाली नाही ती कधी होणार लगाए। ले ले जागा जागा है। त्या संदर्भातलं काय भाजपने त्यांच्याकडे असलेल्या जागा ज्या जागा आहेत त्या जागेवर वीस जागा त्यांचे उमेदवार घोषित केलेले आहेत ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा डिस्प्यूट नव्हता शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची यादी ही रविवारी किंवा मॅक्झिमम सोमवारी सकाळी प्रसिद्ध केले जाणार आहे यामध्ये ज्या एक दोन जागेचा डिस्प्यूट जा वाटतो किंवा एक दोन जागा जी ज्याची जी उडा चालू आहे त्याचा तिढा आज संपेल किंवा जास्तीत जास्त उद्या दुपारपर्यंत संपेल अशी आम्हाला आशा आहे म्हणून रविवारपर्यंत या सर्व उमेदवाराची यादी माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही हे जाहीर करतील अशी अपेक्षा आहे कुठल्या सध्या अडचण झाली आहे किंवा नाही एक दोन जागा ज्या आहेत आता बारामतीमध्ये ते शिवतारे अपक्ष म्हणून उभे होते त्यांच्या तेन त्यांना काल मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतले त्यांना काय जे काय बोलायचं आहे त्यांनी ते समज दिलेली आहे राहिला कोकणातला काही विषय आहे ह्या अशा एक दोन जागेवरच जास्त भर आम्ही दिलेला आहे आणि म्हणून तो सर्व ही युती होताना या सगळ्या बाबीची अडचण कुठंच कुणाला येऊ नये सर्वांनी मिळून या पंचेचाळीस प्लसचा आकडा कसा पार करता येईल यासाठी प्रयत्न करण्यासाठी म्हणूनच फक्त थोडासा उशीर हा लागतोय ज्या जागेचा नाही त्या जागा घोषणा करायला काय अडचण काहीच नाही अडचण काहीच नाही आणि त्याचा तिला तेच ते सांगितलं की त्याची अडचण काही नाही परंतु शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्ही जॉईंटली प्रेस घेऊन या बद्दलचा जागा वाटपाचे यादी ही जाहीर करणार आहोत या निवडणुकीमध्ये भाजपच तुमच्या मास्टर होणार आहे शिक्षक होणार आहे असं दिसतंय कारण महायुतीतल्या आमदारांना भाजपकडून धडे दिले जाणार आहेत आणि शिंदे आणि अजित पवार गटांना भाषणासाठी भाजपकडून मुद्दे दिले जाणार असं काही नसतं राजकारणामध्ये कोणी कुणाला धडे देणे किंवा कुणाकुणाला मार्गदर्शन करणे अशातला भाग नसतो ही सामूहिक जबाबदारी सामूहिक जबाबदारी घेताना आपण एकत्रितपणे काम करणं हा त्याच्या मागचा उद्देश असतो म्हणून कोणी कुणाला धड दिले कोणी मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे कोणी छोट्या भावाच्या भूमिकेत आहे अशातला कोणताही प्रकार महा या महायुतीमध्ये होणार नाही या संदर्भामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर दरवेळेला कोणताही निर्णय अंतिम घेताना मग मोदी साहेब असतील की अमित शहा साहेब असतील जे पी नड्डा साहेब असतील त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली जाते मुळामध्ये शिवसेनेला शिंदे साहेबाला स्वतःचा निर्णय घ्यायचे अधिकार स्वतःपर्यंत आहेत अजितदादांना आहेत परंतु भाजपच्या वरिष्ठ नेत्याला विचारल्याशिवाय पूर्ण निर्णय घेता येत नाहीत हे वस्तुस्थिती आहे म्हणून हे सर्व निर्णय या वरिष्ठ पातळीवर एकत्रित बसून हे लोक घेतात म्हणून आता यामध्ये कोणताही वाद राहिलेला नाही तर महायुतीच्या उमेदवारीबद्दल मायुतीतल्याच लोकांच्या मना मनामध्ये शंका आहेत आता अजित पवारांची बायको पुण्यात उभी राहते तर लोक जा विचारतात की तिचं कार्य काय आहे तिला आम्ही मतदान करावं असं नसतं फक्त अजित पवारांची बायको म्हणून आम्ही मतदान करणार नाही अजित पवारांची बायको म्हणून मतदान करणारे का असा प्रश्न विचारणारे फार क्वचित असतात मग मग हाच प्रश्न इतरांना का नाही विचारला गेला जे राजकारणामध्ये अचानक येतात आणि अचानक उभे राहतात त्यांच्याबद्दल काय विचारलं गेलं नाही घरातला एखादा माणूस जर काम करत असेल तर त्याच्या घरातल्या एखाद्या सदस्याला तिकीट देणं हे गैर नाहीये तुम्ही जर पाहिलं असेल तर गेल्या ज्या याच सरकारमध्ये असे अनेक चेहरे आहेत ज्यांनी कधी राजकारणामध्ये असं सक्रिय कोणतं काम केलं नव्हतं परंतु ते आज राहत आहेत म्हणून अशा प्रश्नाला कोणतंही उत्तर नसतं पक्षाने एकदा निर्णय ने घेतला तर त्या उमेदवाराचं काम करणं हे सर्वांचं काम परिवारवाद काय परिवारच वाद का परिवार कसला आला परिवारवादाच काय इथे कोणतंही मांडलं नाही इकडं परिवारवाद वगैरे नाही या परिवारवादाची आमच्याकडे चर्चाही होत नाही ज्यांच्याकडे परिवारवादाची चर्चा होते त्यांना ती अडचण आहे त्यांना मुळात माहिती आहे की आपल्याला राजकारणामध्ये पाय रोवून राहिलंच पाहिजे नसता आपलं अस्तित्व राहणार नाही म्हणून ते आपल्या परिवाराचं सोय या अशा निवडणुकीमध्ये करत असतात बरं आता एक नवीन विषय समोर आणलाय असीम सरोदे यांनी एक यादी वाचून दाखवली जे शिवसेनेचे बारा आमदार उद्धव ठाकरे यांच्याकडे परतणार असं त्याचा दावा असीम सरोदे हा शिवसेनेचा पक्षप्रमुख आता नवीन नवीन उदयास आलेला आहे अनेक माग मागच्या काळामध्ये मा अनेक पोपट असे आले होते त्यांची किंमत कमी झाल्यामुळे आता हा असिम सरोदे नावाचा नवीन पोपट आता उभाट्या घाटाला भेटलेला आहे मला वाटतं तोच आता तो पक्षप्रमुखाच्या भूमिकेत आहे बाकीच्यांनी घरी बसावं असे संकेत कदाचित त्यांनी दिले असावे म्हणजे ही यादी वाचून दाखवली ते खरी आहे असे एवढ्या पोपट पंचला कोण विचारतो हो। हे आता हे आपले आपल्या प्रसिद्धीसाठी काही बोलत असतात यांना कवडीची किंमत सुद्धा नाहीये म्हणून अशा लोकांच्या प्रश्नाला आम्ही उत्तर देणं सुद्धा काढतो छत्रपती संभाजीनगरची जागा त्या ठिकाणी संदीपान जोरदार त्यांचं नाव पुढे येते हे सुद्धा काल मुख्यमंत्र्यांनी त्यांना बोलून घेतलेलं आहे काय भेटू शकते उमेदवारी त्यांना <laughs> <laughs> उमेदवारीचं नाव घोषित करणं हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा सा अधिकार आहे म्हणून त्यावर मी भाष्य करणं योग्य नाही परंतु सर्वच उमेदवार आमच्याकडचे ताकदवार आहेत त्यामध्ये ज्यांचं नाव डिक्लेअर होईल त्यांचं आम्ही पक्ष म्हणून जोमान काम करू एवढं सांगितलं काल मुख्यमंत्र्यांनी बुमरेंना बोलून चर्चा केली का इलेक्शनच्या काळामध्ये सर्वांना बोलून घेतले असतात मी तीन दिवस आता मुख्यमंत्री साहेबांबरोबर होतो याचा अर्थ सगळ्या चर्चा होत असतात परंतु या चर्चेचा अर्थ असा होत नाही की याचे उमेदवार जाहीर केली त्याची उमेदवार जाहीर केली प्रमुख आणि पक्षाचे नेते मुख्य नेते म्हणून एकनाथ शिंदे त्यांच्या पद्धतीने सर्वांची नावं जाहीर करतील Uh, काल अजित पवार भाषणामध्ये म्हणाले की मी माझ्या एक जवळचा कार्यकर्ता त्याला मोका लावला होता त्यालाही वाचवले राज्याचे उपमुख्यमंत्री अशा पद्धतीनं अशा आरोपींना जर वाचवतो तर याचा अर्थ बोध काय घ्यावा तुम्ही पण सरकारमध्ये आहे म्हणून विचारतो अजित अजितदादा काय बोलतात त्यांचं उत्तर मी देणार नाही पण अजित दादाची ती हिंमत असते ते बोलतात त्यांनी कुणी काय बोध घ्यावा ज्यांनी त्यांनी ठरवावं आमच्याकडे जा विनिंग कॅन्डिडेट आहेत सर्व आणि जवळपास चार इच्छुक आहेत त्यापैकी कुणाचं नाव फायनल करायचं हे एकनाथ साहेबांचा अधिकार आहे तीन चार मंत्री लोकसभा लढवणार असं तुम्ही सांगताय म्हणजे काही खासदारांना तुम्ही बसवणार यामध्ये यामुळे सुद्धा एक आहे तुमच्या पक्षामध्ये असं कळत आहे नाही असं नसतं निवडणुकीच्या काळामध्ये भाजपने आता पाय तुम्ही जर पाहिलं तर चार पाच खासदारांना तिकीट त्यांचं कापलं इतरांना दिलं त्या पद्धतीने आमच्याकडे सुद्धा काही लोकांना तिकीट दिलं जातील असा एक अंद, अंदा अंदाज आहे अंदाज आहे तो आणि म्हणून कुणाला कापायचं कुणाला बसवायचं असतला भाग नाही आम्ही उठाव केल्यानंतर प्रथमता ही लोकसभेची निवडणूक लढतोय आणि ती अत्यंत ता ताकदीने आम्हाला लढणं गरजेचं आहे आणि आम्ही त्या निवडणुकीमध्ये यश संपादन करणं हाच आमचा उद्देश असणार आहे काहींचे तिकीट कापल्या जाऊ शकते काहींचे तिकीट कापला जाऊ शकतात तिकीट कापले जाऊ शकतात आता याचा निर्णयच एकनाथ शिंदे साहेब घेणार आहे आज त्याच्याबद्दलचं भाष्य करणं योग्य नाही ना एक तुमचे मित्र संजय राऊत म्हणाले की इलेक्टोरल बॉंडचा जो प्रश्न आलेला आहे त्यामुळे आता भाजपला सगळ्यात जास्त इलेक्टोरल बॉन्ड मिळालेला आहे तर नैतिकतेने पंतप्रधानांनी आता राजीनामा द्या संजय राऊत आता त्या राहुल गांधीच्या स्वागतामधून फ्री झाल्यामुळं असं बडबड करतोय त्याच्या या बडबडीला काहीही उत्तर देण्याची गरज नाही आहे आज तो फार बिझी माणूस आहे राहुल गांधी आज मुंबईत येणार आहेत त्यांच्यासाठी दिवाळी साजरा करण्याची जबाबदारी त्यांच्यावर असल्यामुळं त्यांना आज उत्तर प्र, उत्तर प्रत्युत्तर देणं गरजेचं नाही आजची सभा हे उठावा गटासाठी अत्यंत महत्वाची आणि क्षण आहे आता राहुल गांधीचं भाषण त्या शिवाजी पार्कहून ऐकणार आए आहेत आणि संजय राऊत वाजायला बसणार आहेत म्हणून आजचा दिवस त्यांना आनंदात घालू द्या उद्या यावर आपण सविस्तर बोलू संजय राऊत असंही म्हणतात की निवडणुका पूर्णपणे ताब्यात घेण्याचा भाजपचा प्रयत्न आहे जिंकण्याची खात्री नसल्यामुळे निवडणूक यंत्रणाच ताब्यात घेण्यासाठी याला अर्थ नाही अर्थही नसलेलं त्याचं स्टेटमेंट आहे म्हणून त्याच्यावर नो कॉमेंट भरलेलंच बरं आज विधान परिषद आमदार आपात्रते प्रकरणी सुनावणी आहे आणि दोन्ही बाजूकडून दोन याचिका दाखल करण्यात आलेला आहे. अमोल मेटकरी यांनी देखील केलेले आहे याचिका दाखल केली. होईल आता सुनावणी होईल त्यावर जो काही योग्य तो निर्णय दिला जाईल आणि त्याच्यावर पुन्हा अपील होईल. प्रोस, ही प्रोसेस प्रोसेसचा भाग आहे. आणि मग काही लोकांना वाटतं की निर्णय आमच्या विरोधात आहे ते अपीलमध्ये जातील. काही लोकांना फेवर आहे ते आनंद साजरा करतील. म्हणून याला प्रोसेस पूर्ण होताय. तोपर्यंत सुद्धा बरोबर देशभरामध्ये पेट्रोल आणि डिझेलचे भाव दोन रुपयाने कमी झालेले आहे गेल्या वेळेस महायुतीने महा म्हणजे भाजप जे राज्य आहेत त्या ठिकाणी पेट्रोलची दर कमी करण्यात आले मात्र जिथे काँग्रेसची सत्ता कमी करण्यात आली त्यामुळे कुठेतरी भाजपकडून किंवा महायुतीकडून ओरड करण्यात आले मात्र आता परिस्थिती अशी केंद्राने पैसे कमी केलेले राजस्थानमध्ये राजस्थान सरकारने किंवा महाराष्ट्रात का कमी होत नाही असं नाहीये सरकार आल्यानंतर कुठे गटाला आम्ही जेव्हा बंड केलं उठावा गटामध्ये असताना पहिल्यांदा आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा पाच रुपये कमी करण्याचं धाडस एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवतो आज जे काही पेट्रोल डिझेलचे दर कमी होत आहे हा टेक्निकल मुद्दा आहे हे इलेक्शनचा जुमला नाही दोन रुपयांनी रेट आज कमी झाले म्हणून काय भाजपनी इलेक्शनसाठी केले आणि दोन रुपये मिळाले म्हणून लोक मतदान करतील असं समजायचं काही कारणच नाही म्हणून ही प्रक्रिया आहे या हे रेट कमी झालेले याचा अर्थ कुणी असं गैर काढू नये की भाजपने लोक मतदाराला खुश करण्यासाठी काही रेट कमी के केले केंद्राने राज्य कधी करणार राजस्थान ऑलरेडी दोन रुपयाचा फरक पडले निश्चितच राज्य पण त्याच्यावर विचार करेल आज कॅबिनेट आहेत यातही काही निर्णय होण्याची शक्यता आहे विषय असा आहे की महायुतीमधल्या घटक पक्षांमध्ये प्रचंड नाराजी सुरू आहे त्यात महादेव जानकर हे शरद जात आहेत <coughs> शरद पवार भेटीला अनेक जण मान्यवर जात आहेत जानकर जातील आणखीन कोणी जातील त्यांना त्यांना शुभेच्छा परंतु तुम्हाला या दोन दिवसानंतर आमच्याकडे येणाऱ्याची संख्या जर पाहिली तर तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही मोठे जे काही भूकंप आहेत हे येत्या सोमवारी तुम्हाला पाहायला मिळतील शिवसेने शिवसेना शिवसे उभाटा गटाच्या वाटाघाटी सोबत प्रकाश आंबेडकरांनी संभाजीनगरवर दावा सांगितला प्रकाश आंबेडकरची ना आघाडीची युती होणारच नाही हे तेवढं स्पष्ट आहे आजची बैठक या बैठकीला प्रकाश आंबेडकरला न बोलवणं याचा अर्थ प्रकाश आंबेडकरची युती करायची नाही असे संकेत त्यांनी दिलेले आहेत म्हणून या आघाडीमध्ये ही सुरुवात ही बिघाडीची प्रकाश आंबेडकरांना न बोलल्यामुळे झाले सुरुवात झालेली आहे आणि मला नाही वाटत काँग्रेस ही आजचा त्यांचा मेळावा झाल्यानंतर या युतीचे बोललेल्या बसतील तर आघाडीमध्ये त्यांचं बोलणं व्यवस्थित नाही झालं तुम्ही आवाहन करणार आमच्यासोबत या म्हणून कशाला आम्हाला नको बस झालं आम्हाला आमचे आम जे आहेत तेच बस झाले <laughs> आम्हाला हे आघाडी बेघडीचे लोक नको जागा नाही राहिले आता आमच्याकडं नो व्हॅकन्सी आम फुल आहे आमच्याकडे कोणाला ना जागा नाही इच्छा जाहीर केली जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकसभेसाठी मला जर इथं आशीर्वाद दिला तर मी आनंदाने छत्रपती संभाजीनगर ची लोकसभा निवडणूक शिंदे यांच्या तिकिटावर लढेल कोण म्हणतोय देश्व विनोद पाटील अनेक जण इच्छुक आहेत ना विनोद पाटीलच काय अनेक जण इच्छुक आहेत अनेकांनी आपल्या इच्छा व्यक्त केलेल्या आहेत निश्चित त्याचा विचार हा एकनाथ शिंदे साहेबांनी करायचा आहे सा, त्यांना तो निर्णय घेऊ द्या तुम्ही जर आले तरी त्यांचं आम्ही स्वागत करू कोणी जरी आमच्याकडे आले आणि त्यांना जर शिंदे साहेबांना जर वाटलं की हा योग्य उमेदवार आहे तर निश्चित त्यांचं स्वागत केलं जाईल तुम्ही आत्ता बोलताना असं म्हणाले सोमवारी भूकंप होते सोमवारी तुमची यादी सुद्धा जाहीर होणार आहे सोमवारी काही लोकांची बत्ते तुम्ही कट करणार आहे हे सगळं भूकंपाशी निगडीत तुम्हाला सोमवारी चांगला एक भूकंपाचा धक्का पाहायला मिळेल म्हणून दोन दिवस आता वाट पाहून सोमवारचा आपण जे काही निर्णय एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या कौशल्याने घेतात ते तुम्हाला पाहायला मिळतात संख्या नेमकी किती आहे आणि तिकीट कापणार आहे असं नाहीये काही बदल करणार आहे तर काही बदल हे नैसर्गिक असतात म्हणून त्यांना तुम्हाला डावलणं हा त्यामागचा हेतू नसतो सीट निवडून आणणं हा त्याच्या मागचा उद्देश असतो आणि एखाद्याचं तिकीट कापलं म्हणून दुसऱ्याला दिलं तर तो, तो काही पदाधिकारी नाही अशा वाग नाही तुम्ही जर आता भाजपची यादी पाहिली असेल चार लोकांचे तिकीट काढले चार लोक पदाधिकाऱ्यांना दिले म्हणून त्यां तिकीट कापून इतर पक्षातून आलेल्या लोकांना काहीतरी द्यायचं असतला तो काही प्रकार नव्हता पक्षात अंतर्गतच इतरांना संधी देणं हा त्याच्या मागचा उद्देश असतो ठिकाणी होऊ आता होईल दोन तीन शक्यता प्रत्येक भाजप म्हणतोय की आमचा उमेदवार आपल्याला जागा घ्या तुम्ही म्हणताय आपल्याला जागा घ्या याच्यातून निवडणुकीपूर्वी तुमच्या युतीमध्ये वैचारिक आणि तुमच्या पातळीवरचे पक्षी पातळीवरचे मतभेद दिसून येत नाही असं वाटत निवडणुकीच्या काळात या निवडणुकीमध्ये मला संधी मिळाली मग संधी मिळण्यासाठी तो आग्रह पक्षाच्या नेत्यांकडे धरत असतो <दलूली> मग तो शिवसेनेचा असेल तो भाजपचा असेल तो राष्ट्रवादीचा असेल त्यांच्या आग्रहाचा मान सन्मान हे वरिष्ठ नेते ठेवत असतात आणि शक्य झालंच जर एखादी जागा जर भेटली तर त्या कार्यकर्त्या समाधान सुद्धा होतात म्हणून त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असतात याचा अर्थ युतीमध्ये कुठेतरी बिघाडी आहे कुठंतरी वाद आहे असा समजण्याचं काही कारण नाही उभा उभा केला उभाटा गटाचा उमेदवार जाहीर आहे ना चंद्रकांत खैर आहे अधिकृतच आहे त्यांचा त्यांचा अधिकृतच आहे आता दानवे का दांडी हा त्यांचा प्रश्न आहे परंतु उबाट्या गटाचा उमेदवार इथं चंद्रकांत खैरे आहेत हे नक्की तुम्ही घोषित करायला येतात आम्हाला माहिती आहे त्यांचे आतले सर्व खबर हे आमच्याकडे असल्यामुळं आम्ही तुम्हाला शंभर टक्के सांगतो बॉन्डवर लिहून देतो चंद्रकांत खैरे त्यांचे उमेदवार आहेत आम्हाला अशा जागा विगा याच्या डोळा ठेवायची गरज नाही आम्ही डोळा कधीच मारत नाही डायरेक्ट डायरेक्टच आलिंगन देत असतो म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कथोकल्पित असतात आम्हाला ही जागा पाहिजे त्या जागेवर काहीतरी नारळ फोडल्यानं काही होणार आहे अरे आम्हाला त्याच्याशी गरज नाही आमची इतकी मजबूतीने आम्ही उभे आहोत की आहो। आम्हाला कुणाच्या जागेवर डोळा ठेवणे डोळा मारणे हे प्रकार आमच्याकडे घडत नाहीत आता आम्हाला फक्त टार्गेट एकच आहे संभाजीनगरची जागा जिंकणे शिंपडून ते गोमूत्र शिंपडतील आणखीन कुठं काही पाणी टाकतील काही नारळ टाकतील काही आणखी सुपारा टाकतील ते त्यांचा त्यांचा प्रश्न येतो आता त्या माणसाला पहिल्यापासून अंधश्रद्धेचा एक वेळ आहे त्यामुळं त्या जागेवर तुम्ही पण जाऊ नका नसता तुम्हाला काहीतरी शक्यता नाकारता येत नाही उमेदवार आहे उमेदवार आपला प्रचार करताना एक आपली एक स्टाईल करत असतो त्यांनी त्याची स्टाईल निकाल आहे परंतु या वेळेला एम आय एम या जिल्ह्यामध्ये नावालाही राहणार नाही एवढं मात्र निश्चित त्यांनी असं देखील म्हटलं आहे की महाराष्ट्रामध्ये सहा ठिकाणी उमेदवार जाहीर करणार आणि जे नाराज असतील ना त्यानंतर आम्ही सर्वात शेवटी यादी जाहीर करून हा आकडा वाढवू शकतो वाढू शकतात ते आकडा उमेदवार उभे करण्यासाठी वाढू शकतात पण निवडून येण्यासाठी ते या वेळेला झिरो राहणार आहेत शंभुराज देसाई ने मुंबई तक की चौड़ी पर कहा है कि सीट बंटवारे को लेकर अमित शाह ने बताया था कि कितना ढाई ढाई साल के लिए करेंगे और उद्धव ठाकरे ने भी कहा था उस पर शंभुराज देसाई ने कहा कि संजय सिरसाट को कैसे पता चला था ये सारा मामला वो उतना मैं सीनियर हूँ इसलिए मुझे पता चला पार्टी में उतना सीनियर इसलिए मुझे सर बताया जा रहा है कि छत्रपति संभाजी नगर लोकसभा की सीट शिवसेना को देखिए अभी ये महाटी में सीटों को बंटवारों को लेके कई दिनों से चर्चा चल रही है वो अंतिम पड़ाव पे आ चुकी है उसमें संभाजी नगर की भी एक सीट जो अहम मानी जाती है वो सीट शिवसेना ने बहुत आग्रह करते क्योंकि बार बार हमने ये सीट लड़ाई है यहाँ हमारा उम्मीदवार चुन के आया इसलिए हमको रिक्वेस्ट की है कि ये सीट आपको संभाजी नगर की सीट ये शिवसेना को छोड़ना चाहिए और वो 99 परसेंट उसको एग्री हुए ऐसा मेरी मेरी कहना कि मेरी सोच है क्योंकि ये परंपरागत सीट है इसलिए शिवसेना को छोड़ी जा रही है इसलिए उन्होंने भी ज्यादा इसमें फोर्स किए ने वो भी ये सीट छोड़ने के लिए राजी हो जाएंगे ऐसे मेरा मानना है महाराष्ट्र में ऐसी कुछ सीट ऐसी जो जहाँ पर भाजपा दावा कर रही है रहे एक दो सीट ऐसी है कि जहाँ भाजपा दावा कर रही है एक दो सीट ऐसी है जहाँ शिवसेना दावा कर रही है ये सब दावे प्रति दावे जो होते हैं इलेक्शन के दौर में होते रहते हैं वहाँ का जनरली वहाँ का जो कार्यकर्ता रहता है जिसको लगता है कि ये सीट अपने लड़ाना चाहिए वो नेताओं की तरफ जब मांग करता है तो उसकी मांग का सम्मान करते हुए वो सीट उनको कैसे छोड़े जाए इसके लिए नेता भी प्रयत्न करते हैं उसी तरीके से ये सब बंटवारे के टाइम होते रहता है लेकिन आखिर को पार्टी बोल के जो निर्णय लेना है वो पार्टी के वरिष्ठ नेता लेते हैं और उसको सब लोग जो कार्यकर्ता है उसको एग्री करते हैं राहुल गांधी का दौरा हो रहा है अभी आप सभा भी होने वाली है है महाराष्ट्र में में मगर ये दौरे कुछ आपको कुछ हो सकता है। नहीं नहीं इस दौरे का नुस्खा कुछ नहीं है ये भारत जोड़ो क्या होता है भारत उठा क्या है भारत जोड़ो का मतलब ही हमें समझ में नहीं आता लेकिन उनकी वो रैली चल रही चल रही है पार्टी का वो प्रोग्राम है उन्होंने करना चाहिए लेकिन सबसे बड़ी बात है पार्टी के कार्यकर्ता से ज्यादा खुश उबटा के नेते लोग हैं। उनकी अगुवाई में वो अभी मुंबई में रेड कार्पेट डालने वाले वेलकम टू मुंबई बैनर लगाने वाले <coughs> जो बाला साहब अगर ऊपर से देखते होंगे तो वो अगर उनका बस चले तो इनको जूते मारने में भी कम करते नहीं थे लेकिन चलता है सत्ता का यूज कैसा करना पार्टी का यूज कैसा करना है वो उनके वरिष्ठ नेता डिसाइड करते हैं लेकिन अब जनता इन ऐसे जो गद्दारों को जो बाला साहब के विचार के खिलाफ गए उनको छोड़ेंगे नहीं को देखते हैं अभी कुछ रहने वाला नहीं की नहीं महाराष्ट्र में कहीं भी एम का कुछ भी वजूद रहा नहीं है ना यहाँ की सीट चुन के आएंगी उनकी तरफ से वो अपना तरीके से वो प्रचार करेंगे आक्रामक प्रचार करेंगे वो आएंगे और दो चार गालिया देंगे ये उनकी स्टाइल है ये स्टाइल को अब लोग भूलने वाले नहीं ओके थैंक यू